बातमी आहे नगरमधून. कैकाडी समाजाची मानाची काठी मढी येथील कानिफनाथांच्या कळसाला भेटल्यानंतर हुताशनी पौर्णिमेच्या मुहूर्तावर होळीच्या दिवसापासून यात्रेला सुरुवात झाली आहे. भटक्याची पंढरी म्हणून कानिफनाथांची यात्रा संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे. देशातून लाखो भाविक भक्त कानिफनाथाच्या यात्रेला येतात. मढी देवस्थानकडून विविध जाती धर्मांना इथे मानपान दिला गेला आहे. कानिफनाथांच्या मढी गडाच्या बांधकामासाठी काही कडी समाजाने पाट्या विणून गाढवाद्वारे येथील सामग्री आणण्यासाठी मोलाचं योगदान दिलं होतं आणि याचसाठी कैकाडी समाजाला मान देऊन मानाची काठी मढी येथील चैतन्य कानिफनाथांच्या संजीवन समाधीसह कळसाला भेटवण्यात येते.
शेकडो वर्षाची परंपरा असणाऱ्या मढीची यात्रेची सुरुवात होत आहे. या मंदिरासाठी ज्या ज्या समाजाने योगदान दिलेलं आहे त्या प्रत्येक जातीच्या समाजाच्या घटकांना इथं वेगवेगळ्या पद्धतीने मान सन्मान दिला जातो. जवळजवळ ही शेकडो वर्षाची परंपरा आहे. त्या निमित्तानं कैकाडी समाजाला जो मान दिलेला आहे ती मानाची काठी म्हणून ती काठी समाधीला लागली जाते आणि इथून पुढं खऱ्या अर्थाने यात्रेला सुरुवात होती.